शिवसेना शिंदे गटाची आज मेढा या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न झाली.
असा निषेध
यावेळी शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संदीप पवार यांनी वसंतराव मानकुमरे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले.
4 जावली समर्थनात
दरम्यान पवार यांच्या पत्रकार परिषदेवरून दोन्ही गटांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला रंगण्याची चिन्हे आहेत.
मोर्चा काढायचं नियोजन सोशल मीडियावर
येत्या काही दिवसातच राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे.
वसंतराव मानकुमरे यांच्या नावाने पोस्ट केली.
या पत्रकार परिषदेमध्ये शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपाचे त्यांचे सगळे कार्यकर्ते व्हायरल करणं, तयारी करणं असं करतात.
पाहुयात संपूर्ण पत्रकार परिषद.
आणि त्यांनी लिहितानाच असं सांगितलेलं, लिहिलेले की समर्थनार्थ जाहीर मोर्चा, निषेध मोर्चा असं नियोजन त्यांनी केलेले. त्या मोर्चाच्या अनुषंगाने नक्की काय चाललंय, त्या जावलीतल्या जनतेला ही लोक काय समजतात याच्या अनुषंगाने आम्ही आज पत्रकार परिषद केली. मुळात कसे माहिती आहे, हा जावलीतल्या काही आम्ही मुद्दे हे काढले तुम्हाला सांगतो. आमचा तर खरं तर जावलीतल्या लोकांना थेट प्रश्नच आहे की हा मोर्चा आहे का हा मूर्खपणा आहे. त्या नेत्याला सुद्धा प्रश्न आहे, हा मोर्चा आहे का मूर्खपणा आहे. एकतर ह्या चाललेली हा स्वतःला नटसम्राट समजतो आणि ह्याची ही नौटंकी आहे. नौटंकी जावली तालुक्यामध्ये आज इतके प्रचंड प्रश्न आहेत, म्हणजे विजेचा आहे, पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, आरोग्याचा आहे, शिक्षणासाठी जावली तालुक्यातला व्यक्ती झगडतोय. पण या झगड्याशी काहीही देणं घेणं नसलेल्या राजकीय नौटंकबाजाने म्हणजे वसंतराव मानकुमरेने यांनी जनतेच्या जावलीतल्या भावनांशी खेळायचं ठरवले. मोर्चा कशासाठी काढतात तर मुंबईत काम करणाऱ्या गंभीर आरोप असलेल्या एका कामगार नेत्याच्या समर्थनात जावलीतनं निषेध मोर्चा काढायचा ठरवले. मुळात हा ज्या व्यक्तीवर निषेध मोर्चा काढायचं ठरवलेले त्या व्यक्तीवर विधान भवनामध्ये भाजपचे आमदार प्रवीण दटके आणि दुसरे भाजपचे आमदार प्रताप अडसूळ, ते सुद्धा भाजपचे आमदार धामणगावचे आणि काँग्रेसचे एक आमदार म्हणजे आपले भाई जगताप ह्यांनी SITची मागणी केली आणि SITची मागणी करून विधी भवनामध्ये ती मागणी मंजूर झाली आणि मागणी मंजूर झाल्यानंतर हा संसदीय भाग आला. संसदीय भाग आल्यानंतर SITची चौकशी चालू नंतर ह्या व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहणं हे कुठल्या नैतिकतेत बसते हे तर काय कुणाला सांगताच येणार ते कुठल्या नैतिकतेत बसते. त्याला विधान भवनाने एक चौकशी चालू केली असताना इथं उभं राहणं, पण त्या व्यक्तीचं ते दत्ता भालेगरे नावाच्या व्यक्तीचं कार्यक्षेत्र मुंबई आणि ठाणा, त्याचं इथं काय आहे जावली तालुक्यामध्ये काय संबंध आहे का, तर काही संबंध नाही. पण त्याच्या समर्थनामध्ये इथं मोर्चा तो सुद्धा तहसीलदारांच्या आवारामध्ये. म्हणजे हे असं समजतात का तहसीलदार कार्यालय आणि विधान भवन हे समसमान समजतात का, का जावलीतली जनता एवढी वेडी आहे असं ह्यांना वाटतं? नक्की चाललंय काय? बरं, जे समर्थन देतात त्यांना नक्की काय, आणि खरं तर मुंबईतल्या वादाला हे जावलीमध्ये गुदमरायचं झालेलं आहे. बरं, हे दत्ता भालेकरी नावाची व्यक्ती आहे, ह्याच्या संदर्भामध्ये माहिती घेतली तर हे काय हे सांगतात की हे कामगार नेते आहेत, त्यांनी आतापर्यंत 5000 लोकांना कामाला लावलेले. पण माझं तर खरं त्यांना आव्हान आहे, त्यांनी जावलीमधल्या 5000 लोकांना जर कामाला लावलं असेल ना, त्यांनी त्यातली 500 लोकांची यादी आपल्या सगळ्यांच्या समोर प्रसिद्ध करावी. म्हणजे खरंच ते बेरोजगारांचे तारण आहेत का ते कळेल का उगीच नुसतं खोटं बोलायचं. एका माहिती घेतल्यानंतर एक क्रोमा नावाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये 135 कामगार होते. ह्या 135 कामगारांपैकी काही जणांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला ह्यांच्या दडपशाहीमुळे, ह्यांच्या दमदाटीपणामुळे दडपशाहीचा प्रयत्न केला. त्यांच्या आज तागायत तुम्हाला माहिती आहे, त्यांचं गाव कावडी आहे. त्या कावडीमध्ये आज तागायत रस्ता जात नाहीये. म्हणजे तो पानस आणि हातेघर हा जो रस्ता आहे ना, 10 वर्ष प्रलंबित पडलेला आहे. त्याला एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहेत त्या रस्त्यावर. त्या रस्त्याकडे बघायचं ह्यांच्याकडे ह्यांना कधी वेळ नाहीये. किंवा आंबेघर, हातेघर आणि कावडी हा रस्ता आहे तो 5 वर्ष प्रलंबित पडलेला आहे. त्याच्याविषयी हा व्यक्ती कधी बोलला नाही. 30 वर्ष झालं त्या भागातल्या कॅनॉलचं पाणी लोकांच्या शेतामध्ये पोचलेलं नाही. तो हुमगाव बावधन रस्ता आहे ना, तो गेले 40 वर्ष रखडलेला आहे. ओल्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये ह्यांनी कधी लोकांचा प्रश्न जाणवला नाही, कधी कुठल्या ह्यांना सांगितलं नाही, कधी निवेदन दिलं नाही, कधी मागणी केली नाही. मग ह्यांची आंदोलनं ही फक्त सोयीपुरती आहेत का? म्हणजे हा मुळात एखादा राजकीय व्यक्ती आंदोलन करतोय तर कुठल्या तरी सामाजिक कार्यावर केलं पाहिजे. सामाजिक कार्य करताना बारकाईने जर तुम्ही बघितलं ना, ह्यांची धरणाच्या संदर्भातली आंदोलनं कुठपर्यंत होती, जोपर्यंत धरणाचं काम चालू होतं का नाही तोपर्यंत. म्हणजे ह्यांची घरं बांधण्याकरता धरणाचं आंदोलन चालायचं का? जसं धरणाचं काम संपलेलं आहे करणं, तो रेड्डी नावाचा कॉन्ट्रॅक्टर इथून गेलेला आहे, त्याच्यानंतर ह्या महाशयांनी एक सुद्धा आंदोलन केलेलं नाही. याची तुम्ही सगळ्यांनी किंवा जावलीतल्या जनतेनं नोंद घ्यावी. कुठल्या एखाद्या गोष्टीवर तुम्हाला आंदोलन केलंय असं ज्ञात आहे का? तर आमच्या सुद्धा ऐकिवात नाहीये किंवा त्या पद्धतीचं ज्ञातच नाहीये. कित्येक प्रश्न आहेत की त्या जावली तालुक्यामध्ये किंवा त्या मसरे गटामध्ये सोडवण्यासारखे आहेत, पण कधीही ह्या व्यक्तीला त्या प्रश्नाचं काहीही घेणं देणं नाही. ह्यांची फक्त नौटंकी, पुढं पुढं करणं, गरज पडली तर कॉन्ट्रॅक्टरांना बोलवून घेणं, समक्ष कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घेणं, कॉन्ट्रॅक्टरच्या पुढे जाऊन दलालकी करणं. आणि कुठला झेंडा नाहीये, कुठल्या बिल्डिंगची सुपारी घ्यायची नाहीये, कुठलं स्वतःचं घर भरायचं नाहीये, किंवा ह्या संदर्भात कुणाची सुपारी नाहीये किंवा कुणाचं वकीलपत्र घेतलेलं नाहीये. जसं ह्यांनी भालेकऱ्यांचं वकीलपत्र घेऊन सगळं चाललेलं आहे. हा भालेकऱ्याचा नावाचा व्यक्ती आपल्या जावली तालुक्यातला माहीतच नव्हता.
म्हणजे एक वर्षापूर्वी तुम्हाला मला हा व्यक्तीच माहित नव्हता. हा व्यक्ती माहिती झाला हा ह्यांच्यामुळं की बाबा इतकं ज्याला प्रचंड उभं केले, 300 कोटीची प्रॉपर्टी एका कामगार नेत्याने केली केली. जर त्याच्यावरती SIT लागली, तो जर खरा असेल तर SIT चौकशीतून निर्दोष मुक्त होईल ना. ती विधी संसदीय बाब आहे ना. ह्यात ह्यांनी इतका इन्व्हॉल्व होण्याची काय कारण आहे? म्हणजे ही सरळ सरळ सुपारी घेऊन चाललेले आहे. आणि मोर्चाचं पॅकेज काय माहिती आहे का? प्रत्येक गाडीला 3000 रुपये भाडं, परत 2 वेळेचं जेवण, स्वेटर, जर्किंग, भेटवस्तू. म्हणजे मोर्चा एका सवलतीचं पॅकेज आहे. मग जावली तालुक्यातल्या लोकांना ही लोक एवढी गरीब समजतात का? वर्ष हा व्यक्ती राजकारण करतोय. आमचा त्यांना पुन्हा एकदा प्रश्न की त्यांनी 30 वर्षात किती कामं केली किंवा 30 वर्षात किती लोकांना उभं केलं, किती वेळा लोकांच्या प्रश्नासाठी कुठं उभे राहिले. ह्यांचा धंदा कॉन्ट्रॅक्टरच्या भेटीगाठी, मंत्र्यांच्या दारात लाळ उठणे आणि स्वतःची झूट प्रतिमा उभी करणे, थोडक्यात फुगा निर्माण करणे ह्याच्यासाठी. बरं, दिवस कुठला निवडलाय त्यांनी?
की तुम्ही जावलीचं आता एक नागरिक म्हणून इथं त्यांच्या भूमिका मांडताय त्यांच्या भूमिकेबद्दल, तर आम्हाला विचारायचं की उद्या जर ह्यांच्यामध्ये जर भांडणं हे नाही झालं तर तुम्ही न्यायालयाची दारं ठोठवणार का, की तुम्ही जावलीकरांची प्रतिमा?
निश्चित नाही, बाबा एक लक्षात घ्या सांगतो की जर तसं झालं तर निश्चित हे दाब मागण्यात येईल. पण प्रत्यक्ष वास्तवता काय माहिती आहे का, की आता जर SIT चौकशी लागलेली आहे ना, तर SIT चौकशीच्या अनुषंगाने आता त्याची चौकशी चालू झालेली आहे. चौकशी चालू असताना त्यांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. त्यांना ज्याची चौकशी चालली, त्यांना ज्या मुद्द्यावर चौकशी चाललेली ती SIT आणि ACB याच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार चौकशी चालू झालेली आहे त्या व्यक्तीची. आणि हे काही मला जी माहिती मिळाली, काही कोर्टातल्या न्यायप्रविष्ट बाबीतनं त्यांना आदेश सुद्धा झालेला आहे. मुंबई CP कडून आदेश झालेला आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, मुंबई CP कडचा एक आदेश आहे हायकोर्ट कोर्टात.